संधी महाराजांपर्यंत देणं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की इथे जो प्रसाद आहे तो सगळ्यांनी खाऊन जायचा असतो.
ओके.
दर्शन घ्यायचं, प्रसाद घ्यायचा आणि अर्धपोटी इथनं कोणी जायचं नाही.
हां.
त्यामुळे खूप वेळा प्रश्नाला उशीर झाला तर आम्ही त्यांना विचारतो पुन्हा पुन्हा की तुम्ही प्रसाद घेतलाय का, घेतला ना घेतला असेल तर पुन्हा घ्या आणि घेतला नसेल तर घेतल्याशिवाय जाऊ नका.
ओके. हां.
कारण पुण्याच्या बाहेरनं, मुंबईच्या बाहेरनं सुद्धा, म्हणजे महाराष्ट्रातनं सगळ्या ठिकाणून, कोकणातनं, अमरावती, म्हणजे इवन मराठी कळत नाही, युपी, बिहार, दिल्ली अशा ठिकाणून सुद्धा इथे लोक येतात आणि महाराजांसमोर प्रश्न मांडल्या जातात.
हां. ओके.
ही लीला एका व्यक्तीची असू शकत नाही, ही फक्त महाराजांचीच लीला असते.
बरोबर आहे.
तर तुम्ही व्यक्ती म्हणून आमच्याकडे बघू नका. महाराजांचा जो खरंच जो वरद हस्त आहे किंवा त्यांना असं वाटतंय की प्रश्नासाठी हे ठिकाण आहे, हे फक्त लक्षात घ्या. तर आम्ही म्हणतो की या छानपैकी प्रश्न मांडा आणि जे काही करता येईल ते निश्चित करा.
हं.
त्यात महाराजांचं नामस्मरण निश्चित करा, तारक म्हण मंत्र निश्चित म्हणा. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी जी खूप मानते ते महाराजांचा अष्टक निश्चित म्हणा.
ओके.
महाराजांचा अष्टक म्हटलं की त्यामध्ये माफीनामा आहे. महाराजांचा अष्टक म्हटलं की आपण ज्या चुका करतो आहे की कळत नकळत महाराजांना विसरण्याचं काम करतो आहे, ते होऊ देत नाहीत त्या अष्टकाच्या निमित्त.
हं.
आणि झालं महाराजांचं विसरण्याचं काम तर त्या अष्टकामध्ये आम्ही त्याला माफीनामाच म्हणतो.
ओके.
की आम्ही इथेही ते दर गुरुवारी म्हणतो की महाराज आमच्याकडनं ज्या चुका होत आहेत, आम्ही तुमचं अस्तित्व अस्तित्व जे आहे ते विसरतो आहे, तर ते होऊ देऊ नका आमच्याकडनं, झालं तर आम्हाला माफ करा, म्हणून ते अष्टक ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते म्हणतो आम्ही आणि त्यातनं ते करतो.
ओके.
दुसरं, आम्ही आनंदनाथ महाराजांची गुरुस्तवन वाचतो इथे, जे आनंदनाथ महाराज आत्ता वेंगुर्ल्यात ज्यांची समाधी आहे आणि ज्यांना महाराजांनी आत्मलिंग दिलंय, म्हणजे महाराजांची थुंकी, त्याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या पादुका आहेत महाराजांच्या तांदुळाच्या आकाराच्या, त्या तिथे आहेत.
हं. हो. हं.
त्याचंही दर्शन तुम्हाला दर गुरुवारी तिकडे बघायला घ्यायला मिळतं. आणि त्यांचं जे गुरुस्तवन आहे, आणि महाराजांनी त्यांना सांगितलं होतं की तू ज्या अक्षरात लिहिशील आणि ते अक्षर जे कोणी म्हणतील त्यांना मी माझा वरद हस्त कायम असेल, आणि ते म्हणल्यानंतर माझा जे तो माणूस जो संकटात असेल त्या संकटातनं तो बाहेर येईल. तर असं ते गुरुस्तवन, ते त्याची काय आलं त्याच्या पोथ्या मिळत नाहीत, तर ते गुरुस्तवन फार कमी ठिकाणी मिळतं.
अच्छा.
तर आम्ही इथे जे मंडळी येतात त्यांना ते गुरुस्तवन म्हणा म्हणण्यासाठी जे पोथ्या असतात त्या देतो आणि परत घेतो, कारण ते रिरोटेट झालं पाहिजे.
ओके. हां.
ती पोथी तुमच्या घरीच राहण्यात, ती अगदी छोटीशी पोथी आहे पण ती शक्यतो कुठे मिळत नाही, त्याच्या मागचे जे प्रकाशक आहेत त्यांच्या तिथेच ती अवेलेबल होती.
हं.
तर ते गुरुस्तवनाला खूप महत्त्व आहे आणि गुरुस्तवन हे गुगलवर किंवा असंही आपल्या यूट्यूबला कुठेही ते मिळू शकतं, तर ते तुम्ही ऐकू शकता.
ओके.
त्याचा प्रभाव आहे, तो म्हणत जा महाराजांसमोर, तो अत्यंत महत्त्वाचा आहे.
हं.
आणि कधी कधी आम्ही त्यांना सांगतो महाराजांची गाणी पण म्हणत जा, जी सोप्या शब्दात असतात, जी अगदी सहजपणे तुम्हाला कळतात आणि जी हृदयाला जाऊन भिडतात, अशी जी महाराजांची गाणी असतात तर ती कधी कधी गाणी म्हणत जा.
हां. बरोबर.
म्हणजे तुम्ही रिदममध्ये महाराजांना बोलवलं असा त्याचा अर्थ होतो.
बरोबर आहे.
म्हणजे अगदी काही जण अतिशय गंभीरतेने श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत राहतात, तर तुम्ही रिदममध्ये महाराजांना का नाही हाक मारत?
बरोबर आहे.
कारण महाराजांना कीर्तन आवडतं, महाराजांना भजन आवडतं, महाराजांना वाद्य आवडतात आणि महाराजांना गाणं आवडतं.
हां.
आणि म्हणूनच स्वामी सुद्धा महाराजांकडे यायचे मुंबईवरनं जेव्हा महाराज असताना, तेव्हा पायात खडावा घालून महाराजांकडे नाचायचे गाणी म्हणत म्हणत.
हं. हं.
महाराज स्वामी सुतांची तर प्रचंड गाणी महाराजांवर त्यांनी काव्य लिहिलेली आहेत, तर ते म्हणत म्हणत नाचायचे त्यांच्यावर.
बरोबर, बरोबर.
म्हणजे महाराजांना तो रिदम आवडतो. म्हणून सगळ्यांना करताना अगदी जे म्हणता श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हणा, म्हणजे तुम्हाला जो फ्रेशनेस वाटेल आणि महाराजांना जी हाक मारण्याचा जो आनंद मिळेल तो या रिदममधनं निश्चित मिळेल.
बरोबर. हं.
आणि हा रिदम कायमस्वरूपी ठेवा, म्हणत राहा आणि महाराजांच्या ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला दर्शनाला जाणं शक्य असेल त्या ठिकाणी निश्चित जा.
हं.
सर्व ठिकाणी महाराज आहेत आणि जर काही अडचण असेल तर महाराजांची घरं, हे घर पुण्यातलं तुमच्यासाठी उघडं आहे. आणि मला खूप आनंद होतो जेव्हा सगळ्या महाराष्ट्रातनं किंवा वेगवेगळ्या ठिकाणून लोकं जेव्हा येतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो इथे आल्यावर दर्शन घेतल्यावरती, तर तोच मला समाधान देणार आहे, बाकी स्वार्थ काही नाही.
बरोबर. बरोबर आहे.
असे आपले लाडके स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.
तर ताई आता तुम्ही म्हणालात की अष्टक म्हणायचं, तर ते प्लीज थोडं तुम्ही बोलून दाखवाल म्हणजे आपले प्रेक्षकही ऐकतील आता.
आणि पुढे जाऊन जमलं तर खास त्यांनी पण म्हणावं.
हो हो हो.
तर आताही आपल्याही स्वामींच्या घरी काही मंडळी आली आहेत, भक्त मंडळी, ती मग मी माझा अशी पद्धत आहे की मी एक एक ओळ सांगते आणि ते मागणं म्हणतात.
बरोबर. हम्म.
म्हणजे थोडासा त्यांना पण अर्थ कळायला थोडासा वेळ मिळतो, म्हणजे ते सगळे ते त्या ह्याच्यात रमतात आणि पुढे म्हणतात.
बरोबर आहे.
तर आपण तसंच करूयात.
हो हो.
तुलाही जमलं तर निश्चित मागणं म्हण.
नक्की नक्की.
आणि मी असं सगळ्यांना म्हणते की आवाजाची काळजी आपण करायची नाही.
हा हा हा.
जे काही दिलाय लाऊडस्पीकर आपला तो महाराजांनी दिलाय, तर त्यांनी फक्त आपल्या भावना समजून घ्याव्यात, बाकी आवाजाचा चढ उतार तर थोडाफार होणारच आहे.
बरोबर. हो. चालेल. तुम्ही बोला म्हणजे आम्ही आणि प्रेक्षकही बोलतील.
हो. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असे पातकी दीन मी स्वामी राया,
असे पातकी दीन मी स्वामी राया,
पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया.
पदी पातलो सिद्ध व्हा उद्धराया.
नसे अन्यत्राता जगी या दिनाला,
नसे अन्यत्राता जगी या दिनाला,
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
मला मायना बापना आप्तबंधू,
मला मायना बापना आप्तबंधू,
सखा सोयरा सर्व तू दीनबंधू.
सखा सोयरा सर्व तू दीनबंधू.
तुझा मात्र आधार या लेकराला,
तुझा मात्र आधार या लेकराला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
नसे शास्त्रविद्या कला दीप काही,
नसे शास्त्रविद्या कला दीप काही,
नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही.
नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही.
तुझे लेकरूही अहंता मनाला,
तुझे लेकरूही अहंता मनाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा,
प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा.
तुझा दास मीही स्मृती नामनाला.
तुझा दास मीही स्मृती नामनाला.
क्षमेची असे याचना तत्पदाला,
क्षमेची असे याचना त्वत्पदाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
मला काम क्रोधा दिकी जागविले,
मला काम क्रोधा दिकी जागविले,
म्हणोनी समर्था तुला जागविले.
म्हणोनी समर्था तुला जागविले.
नको दूर लोटू तुझ्या सेवकाला,
नको दूर लोटू तुझ्या सेवकाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
नको अंत पाहू त्वरे धाव घेई,
नको अंत पाहू त्वरे धाव घेई.
तुझ्या वीण नाही दुजी श्रेष्ठ आई.
तुझ्या वीण नाही तुझी श्रेष्ठ आई.
अनाथासी आधार तुझा दयाळा,
अनाथासी आधार तुझा दयाळा.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
कधी गोडवाणी न येई मुखाला,
कधी गोडवाणी न येई मुखाला.
कधी द्रव्यना अर्पिले याचकाला.
कधी द्रव्यना अर्पिले याचकाला.
कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला,
कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
मला येवडी घाल भिक्षा समर्था,
मला एवढी घाल भिक्षा समर्था.
मुखी नित्य गावी तुझी गुणगाथा.
मुखी नित्य गावी तुझी गुणगाथा.
घडो पाद सेवा तुझ्या किंकराला,
घडो पाद सेवा तुझ्या किंकराला.
समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी आमच्या घरी निवासी जगतगुरु श्री स्वामी समर्थ महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की.
जय. जय.
खूप छान पॉझिटिव्हिटी आणि व्हायब्रेशन्स वेगळेच होते.
म्हणूनच आग्रह असतो महाराजांच्या घरी येण्याचा, तो पॉडकास्ट इथे घेण्याचा.
हो.
बाकी येऊन आम्ही तिथेही बोलू शकतो, पण शेवटी त्यांना पण ऐकायला मिळतं की आपण काय बोलतोय आणि काही चुकत असेल तर ते निश्चित सांगतात.
बरोबर. हां.
आणि त्यांचं प्रेम आपल्यावर खरंच असं राहो, तुझ्यावरही राहो आणि तुझंही चॅनल खूप उच्च लेवलला जावो.
हम्म. बरोबर. आणि अ, मी आल्यावरती जेव्हा महाराजांना पाहिलं तर असं बघितल्यानंतर असं वाटतंय की ते काहीतरी बोलतायत.
हो,
म्हणजे त्यांचा आपण चेहरा पाहतोय, असं वाटतंय काहीतरी ते बोलतायत.
ते खूप काही बोलत असतात.
हां.
म्हणजे आता बघ, आम्हालाच कळतं असं नाही, सगळ्यांना कुणालाही ही गोष्ट कळू शकते की त्यांना काहीतरी तुम्हाला सांगायचंय.
हां. बरोबर. हां.
फक्त त्यांचे कधी कधी जे शब्द आहेत म्हणजे, पण इतकं पण लोक नीट बघत नाहीत त्यांच्याकडे.
हं, हं, हं.
खरं तर इतके आता त्यांचे ओठ बघ तुला उघडलेले दिसतील, डोळे असे मोठे दिसतील आणि आजोबा म्हणजे खरंच आजोबा दिसतात, अगदी आजोबांसारखे.
हां, हां, हां. हो. बरोबर आहे. हो.
आणि त्याचा आम्ही असं म्हणतो की आमच्याकडे तीन पिढ्या आहेत आजोबांच्या, म्हणजे ज्यांनी आठ वर्षाच्या रूपात प्रगट झाले ते आमचे छोटे आजोबा स्वामी समर्थ महाराज, ज्यांनी ज्यांना खरं तर महाराजांना कधी कोणी असं तरुण वयात बघितलेलं नाही आहे.
हां. हां. हं, हं, हं.
खरं तर महाराज सगळ्यांना दिसले ते एकदम आजोबा या रूपातच दिसलेत, पण त्यातल्या त्यात आम्ही पन्नास पंचावन्नचा अंतर इकडे मानतोय कमलमुखामध्ये, की जी आई रूपामध्ये आहे, तर ते हे आहे.
हो. हो.
आणि आपले सातशे एकोणतीस वर्षाचे आजोबा, म्हणजे माझ्याकडे जे प्रश्न घेऊन येतात ना ऐंशी नव्वद वर्षाचे आजोबा, तुम्ही खूपच तरुण आहात, आमचे आजोबा सातशे एकोणतीस वर्षाचे आहेत, तर ते हे आजोबा.
बरोबर. अ, बरोबर.
पण खरंच त्यांची कृपा ही अनंत आहे आणि त्यांच्यावर केवढं प्रेम करावं तेवढं कमी आहे, आणि त्यांचं प्रेम हे आपल्यावर खरंच राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे.
बरोबर आहे. मी पण स्वतःला भाग्यवान समजतो की आज त्यांनी मला इथे येण्याची परवानगी दिली आणि <laughs> हां, बरोबर आहे.
आणि खूप वेळ बसवलं तुला त्यांच्याकडे बघायला, त्यांनी भाग पाडलं, नुसतं यायचं आणि बोलायचं,
म्हणून मी तिथे बसून तेच बघत होतो त्यांना.
की जोपर्यंत तुझी वेळ येत नव्हती बोलायची तोपर्यंत तुला बोलू देत नव्हते.
हां. <laughs> बरोबर आहे.
<laughs> तर कधी कधी तू एखाद्या व्यक्तीला पॉडकास्टसाठी बोलवतोस आणि तुम्ही निश्चित करता वेळ, ही तुमच्या स्टुडिओची वेळ असते आणि इथे महाराजांच्या घराची वेळ निश्चित असते की ते कधी बोलायला लावतात आपल्याला, आणि ही ती लीला आहे महाराजांची.
हो. बरोबर. हो.
असो, या लीलामध्ये पण आम्ही आनंदी आहोत, असंच सगळं घडो ही त्यांच्या चरणी प्रार्थना.
बरोबर. धन्यवाद ताई. अ, खूप छान वाटलं आजचा पॉडकास्ट झाला आणि अ, तुम्ही पण प्लीज लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि महाराजांची दर्शनाची जी वेळ आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केली आहे. त्यासकट आधीचा पण जो पॉडकास्ट झाला होता त्यामध्ये डिटेलमध्ये ताईंनी महाराजांचं घराचं जे डिटेल म्हणजे कसं महाराजांनी ते बनवून घेतलंय त्या व्हिडिओमध्ये पण सविस्तरपणे त्यांनी सांगितलं होतं. तो पण व्हिडिओ नक्की चेक करा एकदा. आणि अ, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय.